हे 9 संकेत संगतात तुम्ही साधारण मनुष्य नाही. त्यामुळे चुकूनही कुणाला सांगू नका तुमचे हे रहस्य. लवकरच तुम्ही धनवान होणार आहात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला हे 9 संकेत मिळाले तर समजून घ्या की तो सामान्य नाही, तर ती आहे एखाद्या विशिष्ट देवाच्या कृपेने जन्मलेली खास व्यक्ती. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या विश्वाच्या प्रत्येक कणात देव वास करतो. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे, देव सर्वत्र अस्तित्वात आहे. आपल्यामध्येही परत जरी देव थेट दिसत नसला तरी आपल्याला त्याचे स्वरूप बऱ्याच वेळा जाणवते, परंतु प्रत्येकालाच हा आभास जाणवत नाही. ही अनुभूती केवळ अशा लोकांनाच उद्भवते ज्यांच्याकडे विशेष दैवी शक्ती असते. मित्रांनो, भगवान कृष्ण यांनी आपल्या शिकवणींमध्ये असे 6 संकेत सांगितले आहेत, ज्यात असे दिसून येते की कोणतीही व्यक्ती एक सामान्य माणूस नसते, परंतु देवाच्या कृपेने एक विशिष्ट आत्मा आहे. जर हे 6 संकेत मनुष्यात दिसले तर समजा की ती व्यक्ती सामान्य मनुष्य नाही. श्रीकृष्णाने अशा व्यक्तींना सर्वोत्कृष्ट म्हटले आहे, कारण हे संकेत सामान्य मानवांमध्ये दिसत नाही. बऱ्याचदा हे गुण जन्मापासून अशा लोकांमध्ये दिसू लागतात आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांच्या अद्वितीय शक्तींमुळे ते जगात प्रसिद्धी मिळवतात. श्रीकृष्णांच्या मते प्रत्येक व्यक्ती एका उद्देशाने जन्माला येते. मानवी योनी मिळणे ही सामान्य गोष्ट नाही. 84 लाख योनीतून सर्वोत्कृष्ट योनी मनुष्य योनी म्हटले जाते. मनुष्य योनी एक मौल्यवान भेट आहे, ज्यात मनुष्य त्याग सर्व गोष्टी करू शकतो जे इतर कोणताही प्राणी करू शकत नाही. म्हणूनच प्रत्येक मनुष्याने देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की त्याने त्याला मानवी जीवन दिले. या जीवनाचा योग्य उपयोग केला पाहिजे. योग्य उपयोग केला पाहिजे आणि जगाच्या कल्याणाच्या भावनेने कार्य केले पाहिजे. परंतु प्रत्येकजण ही संधी योग्यरित्या वापरत नाही. माणसाचा जन्म घेतल्यानंतरही काही लोक प्राण्यांप्रमाणे वागतात, परंतु असे काही भाग्यवान लोक आहेत ज्यांच्यावर देवाची विशेष कृपा असते. त्यांच्याबरोबरच नेहमी दैवी शक्ती असतात, जे त्यांना नेहमीच योग्य मार्ग दाखवितात. ते प्रत्येक संकटात त्यांचे समर्थन करतात. या शक्ती केवळ त्यांनाच निवडतात जे योग्य मार्गाचे अनुसरण करतात आणि इतरांना धर्म आणि सत्याच्या मागचे अनुसरण करण्यास प्रवृत्त करतात. पण प्रश्न हा आहे की आपल्याकडे अलौकिक शक्ती आहे हे आपल्याला कसे कळेल? कधी असे घडले का की तुम्ही मृत्यूला स्पर्श करून परत आला आहे का? आपण एक भयंकर अपघातातून वाचला आहात?
किंवा प्रत्येक अडचणीत एरवीही अदृश्य शक्ती आपले संरक्षण करीत असते. जर हे आपल्या बाबतीत घडले असेल तर ते चमत्कारापेक्षा कमी नाही. तुम्ही हे माना अथवा न माना, ही दैवी शक्ती नेहमीच आपल्याबरोबर असते. आज आपण असे 9 संकेत जाणून घेऊ जे हे सिद्ध करतात की आपण सामान्य मनुष्य नाही. आपल्यात असे काहीतरी आहे जे आपल्याला वेगळे बनवते. तर त्या 9 दैवी संकेतांबद्दल जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण तो आपल्या जीवनाला एक नवी दिशा देईल. पण त्याआधी तुम्हावरही माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर 1, पहिला संकेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी काही काम न करता सर्व आणि दुःखाचा विचार करीत नाही. थंडी असो वा उन्हाळा असो, तो आपले काम कधीही अर्धवट सोडत नाही. कितीही संकटे उद्भवली तरी तो व्यक्ती त्याच्या मार्गापासून विचलित होत नाही. प्रत्येक परिस्थितीत तो आपल्या कामात गुंतलेला असतो. लोक त्यांना चांगले म्हणो किंवा वाईट म्हणो, तो आपले कार्य पूर्ण भक्तीने करतो. त्याला स्वतःवर आणि देवावर विश्वास असतो की एक दिवस तो नक्कीच यशस्वी होईल. नंबर 2, दुसरा संकेत म्हणजे जो इतरांची कधीही निंदा करत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती जी आयुष्यात इतरांशी कधीही वाईट वागत नाही, जी नेहमीच इतरांबद्दल चांगले बोलते, तोच व्यक्ती सर्वोत्कृष्ट आहे. आजकाल लोक छोट्या गोष्टींवर इतरांची निंदा करतात. सर्व वेळ इतरांचा अपमान करणे, इतरांची फसवणूक करणे, इतरांचे नुकसान करणे इत्यादी एक प्रकारचे निंदनीय कार्य करत राहतात. या कारणास्तव ते लोक आयुष्यात कधीही यशस्वी होत नाहीत. नंबर 3, तिसरा संकेत असा आहे की जो व्यक्ती आपल्या दैनंदिन कामातून उरलेला वेळ देवाची भक्ती उपासनेमध्ये खर्च करून आणि ईश्वराचे नामस्मरण करून आणि ईश्वराचे नाम घेऊन ईश्वरास सत्य मानून त्याची अनुभूती करण्यास समर्थ असतो. वास्तविक त्या व्यक्तीच्या सभोवताली दैवी शक्तींचा पवित्र घेरा असतो, ज्यामुळे त्याला देवाची अनुभूती होते. या लोकांचा देवावर पूर्ण विश्वास असतो. ते दुःख असो वा सुख, प्रत्येक परिस्थितीत देवाचे स्मरण करतात आणि देवाचा अपमान कधीही करत नाहीत.
नंबर 4, चौथा संकेत. जी व्यक्ती समाजाप्रती आपले दायित्व समजते चांगले, जी व्यक्ती समाजाप्रती आपले दायित्व समजते आणि पुण्याचे कार्य करते, समाजाबद्दलची आपली जबाबदारी विचारात घेता अडचणीत अडकलेल्या लोकांना आणि गरीब आणि असहाय्य व्यक्तींना मदत करते, आपत्ती आणि विपदा देते तेव्हा पशुपक्ष्यांची मदत करते. आपत्ती आणि विपदा येते तेव्हा ती व्यक्ती पशुपक्ष्यांची मदत करते. जेव्हा एखाद्या वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तीचा अपमान करत नाही, कधीही तो एखाद्या तिरस्कार करत नाही, तो मानवांमध्ये सर्वोत्कृष्ट असतो. प्रत्येक व्यक्तीत असे गुण नसतात. ज्या लोकांवर देवीची कृपा असते त्यांच्यातच असे दैवी गुण असतात. जो स्वतः सद्गुणांचे कार्य करतो आणि इतरांना अशा गोष्टी करण्यास प्रेरित करतो. नंबर 5, पाचवा संकेत. श्रीकृष्ण म्हणतात, अशी व्यक्ती ज्याने कधीही इतरांवर अन्याय केला नाही, ज्यांनी कधीही इतरांची संपत्ती हिसकावली नाही, इतरांच्या मजबुरीचा कधीही फायदा घेतला नाही, तोच व्यक्ती श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती इतरांच्यात श्रेष्ठत्व मानतो, जो व्यक्ती इतरांच्या उदरनिर्वाहाला कधीही दुखावत नाही आणि इतरांचा द्वेष करत नाही, त्याला जगात प्रसिद्धी मिळते. नंबर 6, सहावा संकेत. पूर्वाभास. पूर्वाभास होणे जगातील केवळ काही लोकांमध्येच ही एक अनोखी शक्ती असते, जेणेकरून त्यांना भविष्यात आधीच काही विशेष घटनांचा आभास होतो. जर भविष्यात काहीतरी वाईट होणार असेल तर त्यांना त्याबद्दल आधीच जाणवते. त्यांचे मन अचानक अस्वस्थ होते. त्यांना आजूबाजूच्या वातावरणात बदल जाणवतात. निसर्गतः त्यांना अशी काही दृश्ये दिसतात जी अशुभ संकेत आहेत, ज्यामुळे त्यांना हे कळू शकते की काहीतरी वाईट घडणार आहे आणि ते सावधगिरी बाळगतात. नंबर 7, सातवा संकेत असा आहे की काही लोक नेहमीच त्यांच्याभोवती विशिष्ट प्रकारचे सुगंध अनुभवतात. सुगंधित फुले, धूप, अगरबत्ती किंवा कापूर यासारख्या पवित्र सुगंधांची लहर हवेत दरवळताना जाणवते, तर मग त्यांच्या सभोवताली देवाच्या उपस्थितीचे संकेत असतात आणि त्या व्यक्तीवर देवीदेवतांचे आशीर्वाद देखील आहेत. नंबर 8, आठवा संकेत म्हणजे मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आपल्या शास्त्रवचनांमध्ये खूप चांगली मानली जाते. हा दिवसाचा सर्वात महत्त्वाचा काळ आहे. शास्त्रामध्ये याला ईश्वराची वेळ मानले जाते, कारण यावेळी वातावरणात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा असते.
म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस शास्त्रामध्ये जागे होण्यासाठी सर्व कार्य सर्वोत्कृष्ट मानले जाते. जगातील बहुतेक लोक ब्रह्ममुहूर्तावर संपल्यानंतर उठतात, परंतु जर एखाद्या व्यक्तीची झोप ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडण्यास सुरुवात होत असेल सुखात, तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो आणि अशी व्यक्ती नक्कीच सामान्य नसते. नंबर 9, दररोज ब्रह्ममुहूर्तावर जागे झालेले लोक आयुष्यात कधीही पराभूत होत नाही. यावेळी जागे झालेले लोक नेहमीच प्रसन्न असतात आणि देवाच्या शक्तीमध्ये, भक्तीमध्ये आपले मन लावतात. त्याची बुद्धिमत्ता इतर लोकांपेक्षा तल्लख असते आणि ते खूप हुशार असतात. ब्रह्ममुहूर्तावर जागणारे लोक जलाशयाप्रमाणे शांत असतात. ते कधीही क्लेश, लढाई करत नाहीत किंवा हाणामारी, वादविवाद करत नाहीत. अशा व्यक्ती नक्कीच ईश्वराच्या इच्छेनुसारच हे करतात. हे करण्यासाठी केवळ दैवी शक्तीच त्यांना प्रवृत्त करते. बऱ्याच वेळा आपण मंदिरात किंवा धार्मिक ठिकाणी भजन, कीर्तन किंवा कथा ऐकण्यासाठी जातो. कितीही सुंदर स्तोत्रे किंवा कथा कितीही चांगली आहे हे महत्त्वाचे नाही, पण आपले लक्ष त्या दरम्यान त्यामध्ये भटकते. कधी आपण आपल्या घराबद्दल विचार करण्यास सुरुवात करतो तर कधी आपल्या आजूबाजूला बसलेल्या लोकांबद्दल. परत असे काही लोक आहेत जे हे स्तोत्र, कीर्तन किंवा कथा ऐकण्यात इतके गुंतलेले असतात की त्यांना कशाचीही जाणीव नसते. त्यांना फक्त त्यांच्याभोवती पवित्रता जाणवते आणि त्यांच्याभोवती पवित्रता ही असणे, अनेक शुभध्वनी ऐकू येणे, जसं की शंख, बासरी किंवा मंदिराच्या घंटेचा आवाज. नक्कीच अशा व्यक्ती देवाच्या कृपेच्या अधीन असतात आणि देव त्यांच्या अगदी जवळ असतो आणि म्हणूनच त्यांना या चमत्कारिक आवाजांची जाणीव होते. जो व्यक्ती ईश्वराच्या चरणी परम आनंदाची अनुभूती करतो आणि देवाची भक्तीचा वास्तविक आनंद घेतो, अशा व्यक्तीचे मन आणि मस्तिष्क नेहमी शांत असते, जेणेकरून तो कधीही सत्याच्या आणि पणाच्या मार्गावरून विचलित होत नाही. त्याला देवाकडून मिळालेला हा एक विशेष आशीर्वाद असतो, ज्यामधून त्याला नेहमीच समाजात आदर आणि सन्मान मिळतो. जर हे आपण आपल्या पत्नीशी निष्ठावान असाल, कधीही बायकोची फसवणूक केली नसेल, परस्त्रीशी कधीही संबंध ठेवला नसेल, जर तुम्ही परस्त्रीला आई आणि बहीण मानता तर तुम्ही धन्य आहात.
जर आपण केवळ आपल्या पतीला किंवा स्त्रीला प्रेम करत असाल, आपण आपल्या स्वतःच्या पतीशी निष्ठावान आहात, आपल्या स्वतःच्या पतीचा विचार करत असाल, कधीही गैरपुरुषाबद्दल किंवा स्त्रीबद्दल गैरविचार करत नसाल, तर नक्कीच आपण एक महान सद्गुण स्त्री किंवा पुरुष आहात. तेव्हा देवी लक्ष्मीची कृपा नेहमीच तुमच्यावर राहते. तर मित्रांनो, हे 9 संकेत जे सिद्ध करतात की आपण मनुष्य नसून देवाच्या विशेष कृपेने जन्मलेले विशिष्ट आत्मा आहात. आपण या संकेतामध्ये स्वतःला ओळखले की आपण सामान्य माणूस नाही, हे तर देवाच्या विशेष कृपेने जन्मलेले एक वेगळा आत्मा आहात, हे समजून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.